आज आपण जाणार आहोत morachi chincholi येथील jay malhar krushi paryatan येथे भेट देण्यासाठी. रोजच्या धकाधकीपासून दूर कुठेतरी आपल्याला निवांत क्षण घालवायचे असतील तर jay malhar krushi paryatan हा एक चांगला ऑप्शन आहे. प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतरच आपल्याला welcome drink आणि पाण्याची बॉटल मिळते. हे welcome drink घेऊन आपण फ्रेश होऊन लगेच आपण नाश्ता करायला जातो, जिथे आपल्याला मिसळ पाव आणि शिरा खायला मिळतो. त्यानंतर आपण पोचतो अंतराळ दालनात, जिथे अंतराळाविषयी खूप सारी माहिती फलक लावलेले आहेत. ते फलक वाचून आपल्याला भरपूर माहिती मिळते. तसेच ठिकठिकाणी इथे मॅप्सही लावलेले दिसतात. तसंच पुढे गेले की आपल्याला किल्ल्यांचं दालन दिसते, तिथेही किल्ल्यांविषयी भरपूर सारे माहिती फलक लावलेले आहेत. इथे पाहण्यासाठी नक्षत्र गार्डन देखील आहे. पुढे गेल्यानंतर धनुष्यबाण, डार्ट यासारख्या ॲक्टिव्हिटीज देखील आहेत. बर्मा ब्रिजवरून चालताना मजा येते. तसेच पुढे गेले की आपल्याला सायकल रोपवे, ट्रॉली रोपवे देखील दिसतात. तिथे तर फारच मजा येते. रेन डान्स आणि स्विमिंग पूल असून त्यामध्ये खूप धमाल करता येते. मग आपण जातो जेवण करण्यासाठी. इथलं जेवण फारच स्वादिष्ट आहे आणि मेनूही भरपूर आहेत. मुलांसाठी तसेच मोठ्यांसाठी इथे जादूचे प्रयोग देखील दाखवले जातात. वेगवेगळ्या जादूचे ट्रिक्स पाहून आपण देखील आश्चर्यचकित होऊन जातो आणि मजा येते पाहायला जादूचे प्रयोग. आणि जादूचे प्रयोग आपण देखील एन्जॉय करतो. इथे विविध प्रकारचे राईड्स देखील आहे, जसं की बैलगाडी राईड आहे, घोडागाडी राईड आहे, ट्रॅक्टर राईड आहे, कॅमल राईड देखील आहे. तसेच पपेट शोसुद्धा इथे दाखवला जातो. मयूरकट्ट्यावर संध्याकाळी फिरणारे मोर पाहून मनाला अतिशय छान वाटते. ते मनमोहक दृश्य आपण कधीच विसरू शकत नाही. संध्याकाळी नाश्ता म्हणून मसाला भेळ आणि चहा किंवा कॉफी दिली जाते. इथे काही मोबाईल नंबर दिलेले आहेत, त्यावर आपण कॉन्टॅक्ट करून अधिक माहिती मिळवू शकतो. अशी धमाल मस्ती करण्यासाठी चला जाऊया मोरांच्या गावाला.